पिंपळगाव बसवंत येथील धक्कादायक घटना जमावाकडून युवकास मोबाईलला स्टेटस ठेवले म्हणून मारहाण जमावाकडून मोबाईलवर स्टेटस ठेवले म्हणून मारहाण घालण्याची घटना घडली आहे रामगिरी महाराज यांचे स्टेटस ठेवल्याचा हा प्रकार असून या संदर्भात जातीवाद करतो म्हणून या कारणाची कुरापत काढून एका युवकास बेदम मारहाण करण्यात आली आहे याप्रसंगी पिंपळगाव येथे बहुजन तसेच हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढत या ठिकाणी लोकप्रतिनिधी देवयानी फरांदे या देखील उपस्थित होत्या लोकप्रतिनिधी देवयानी फरांदे यांनी पोलीस प्रशासनाकडे कठोरात कठोर कारवाई करण्याची देखील मागणी केली असून या कारवाईमध्ये आरोपींना तडीपार करा अशी देखील मागणी केली आहे तसेच या प्रसंगी पिंपळगाव येथे मोर्चा काढत बहुजन समाजाच्या वतीने तसेच हिंदू समाजाच्या वतीने घोषणा देत मोर्चा काढण्यात आला व या घटनेचा निषेध देखील करण्यात आला आहे पिंपळगाव प्रतिनिधी तुषार झेंडफळे न्यूज मराठी आणि हिंदूंच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावरती आज उतरलेलो आहोत आज पोलिसांची माझी चर्चा झालेली आहे की त्याला बरगड्या त्याच्या बोटल्यात त्याला जिवे मारण्याचं काम केलेलं आहे मॉब लिंचिंगचे जे काही गुन्हे असतात ते दाखल करावे पोलिसांनी त्याच्यावरती टू मर्डर अॅट्रॉसिटी अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यावरती न थांबता हा संघटित पद्धतीचा मॉब लिंचिंगचा गुन्हा आहे आणि जर ते जामिनावरती समजा कदाचित कोर्टामधून कधी सुटले तर त्यांच्यावरती पुढच्या कालामधून ते तडीपारी देखील केली त्यामुळे अशा लोकांना पिंपळगाव मध अशा पद्धतीने कायदा हातामध्ये घेत असेल तर ते चालणार नाही आणि हिंदू धर्म हा आमचा प्राण आहे आणि ह्या देशाची शान आहे त्याचा अवमान आम्ही ह्या हिंदुस्थानमध्ये सहन करणार नाही जो हिंदू आमच्या दलित समाजातील एखाद्यावरती काही हिंदू धर्माच्या विषयाच्या बाबतीमध्ये पोस्ट टाकल्यानंतर त्याला बाजारामध्ये गेल्यानंतर चोवीस तास पंचवीस मानानी त्याला बेदम मारलं जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये त्याच्या दोन मंदिरात आणि हा हल्ला जर हिंदू धर्माची पोस्ट टाकल्यानंतर जर असा हल्ला होत असेल तर हा हल्ला आता एका युवकावरती नाही हा हिंदू धर्मावरचा आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं असेल की पिंपळगाव मधला प्रत्येक घरातला तरुण आज रस्त्यावरती उतरलेला आहे आणि आम्ही हे अजिबात खपून घेणार नाही हिंदू तरुण हा कधीच कायदा हातामध्ये घेत नाही तो जर घेत असेल तर त्याच्यावरती निश्चित पोलिसांनी कारवाई करणार पण एखाद्या हिंदू तरुणाने जर हिंदूच्या देशामध्ये भारत हा हिंदुस्थान फाळणीच्या वेळी धर्मांच्या आधारावरती वेगळे झालेले देश जे मुस्लिम ह्या ठिकाणी